नमस्कार, मी रोहन आदेवा. नुकतंच स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुल वाजलं असून या ठिकाणी अनेक इच्छुक उमेदवार आपापली दावेदारी सादर करीत आहेत. त्यातीलच आपल्या समोर आहे मारेगाव तालुक्याचे माजी तालुकाध्यक्ष श्री मारुती भाऊ गौरकार आणि त्यांनी नुकतीच पंचायत समिती निवडणूक लढणार असं जाहीर केलं असून आपण त्याच्याशी चर्चा करून घेऊ. भाऊ, ही निवडणूक तुम्ही लढणार आहे, नेमकं कोणतं कारण आहे की ही या निवडणुकीला तुम्ही रिंगणात उतरले आहे?
सध्या मी मार्डी गणातून काँग्रेस पक्षाकडे मी उमेदवारीसाठी मागणी अर्ज दाखल केला. हा उमेदवारी अर्ज मला मार्डी गणातून अनेक सरपंचासह अनेक पक्षातील लोकांनी मला उमेदवारी अर्ज दाखल करायला लावला. याचं कारण मी जवळपास 22-23 वर्षापासून या मार्डी गणात कार्यरत आहो. अनेक लोकांचे कामं माझ्या हातून झालेले आहे. त्याबरोबरच मी पक्षाचं सुद्धा काम 2014 पासून आज तागायत माझं पक्षाचं काम सुद्धा चालू आहे. 2014 ते 18 पर्यंत मी पक्षाचा तालुका काँग्रेसचा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. 18 ते 20 पर्यंत मी महासचिव म्हणून काम केलं आणि 2020 पासून कोरोना काळापासून मी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून मी काम पाहिलं. आणि मला तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहत असताना दोन टर्म मी या 2025 पर्यंत म्हणजे 5 वर्ष मी तालुका अध्यक्ष पद हे चांगल्या तऱ्हेने पार पाडलं. आणि या काळात मी बहुत लोकांचे मार्डी गणातले असो किंवा मालेगाव तालुक्यातले सुद्धा अनेक लोकांचे माझ्यातून कामं मी केलेले आहे. मी 24 तास मोकळा माणूस असल्यामुळे मला कुणी अर्ध्या जरी हाक मारली तरी मी त्यांच्या हाकेला ओढून मी त्यांच्या कामासाठी धावलेलो आहो. ही माझी ख्याती आहे. आणि मतदारसंघातल्या लोकांनी माझा निर्णय केला, मारुती तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करा. त्यानुसार मी लोकांना आग्रहास्तव हा उमेदवारी पक्षाकडे मागणी अर्ज मी दाखल केलेला आहे. माझं असं मत आहे की मला जर पक्षाने निश्चित तिकीट जर दिली तर मी निश्चितपणे बहुमतानं जर मी निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हे एवढं मी तुम्हाला आपल्या या ठिकाणी आपल्याशी बोलताना, आपल्या माध्यमाशी बोलताना मी सांगू इच्छितो.
आपण 2014 पासून पक्षाशी एकनिष्ठ आहे, याचा कुठेतरी पक्ष विचार करेल का, असं काय वाटतं तुम्हाला?
निश्चितपणे माझा पक्षावर पूर्ण तऱ्हेने भरोसा आहे, विश्वास आहे की मी एवढं मोठं केलेलं कार्य हे पक्षाला पूर्ण माहिती आहे. यामध्ये मी अनेक आंदोलनं केली, उपोषणे केली, अनेक निवेदन केली, शेतकऱ्यासाठी झटलो, युवकासाठी झटलो, अनेक अशा माध्यमात मी अग्रेसर असून निश्चितपणे पक्ष मला या ठिकाणी न्याय देण्याचे काम करणार आहे आणि मला न्याय देईल. यासह मी बाजार समितीचं 6 वर्ष संचालक पद भोगलं. मी ग्रामपंचायत तिरगावचा उपसरपंच म्हणून सुद्धा कार्यरत होतो आणि सतत माझी आज 25 वर्षापासून 20 वर्षापासून ग्रामपंचायतीची बावडी सुद्धा माझं स्थान जे निवडत आहे. त्याबरोबरच मी सहकारी संस्थेचं सुद्धा गणपती टेहरे यांच्या माध्यमातून यांच्या सोबत राहून 25 वर्षापासून सहकार क्षेत्रात सुद्धा मी आमचंच पॅनल निवडून येऊन सहकार क्षेत्रात सुद्धा आमच्या सोसायटीवर आमचा झेंडा असल्यामुळे अनेक गावागावात आमचं नाव आहे. जवळपास आमची तिसगाव सहकारी संस्था आदिवासी ही मार्डी सर्कलच्या 11 गावामध्ये कार्यकर्ता आहे आणि 11 गाव मिळून ही सोसायटी बनलेली आहे. ती सुद्धा आम्ही 25 वर्षापासून आम्ही आमचं पॅनल स्वतंत्र उभं ठेवून आम्ही आमच्या पॅनलचा सतत विजय करत आहोत, हे सुद्धा आमच्या लोकांना माहित आहे. त्यामुळे जनसामान्यातून आपलं नाव हे लोकच घेत आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
मतदारांनी तुम्हाला का निवडून द्यावे अशी काय गुण वैशिष्ट्य आहे की जे इतर उमेदवारांपेक्षा तुमच्यामध्ये आहे?
आजकाल मतदारांना, आज जुना काळ नाही राहिला, आजकाल मतदारांना काम करणारा माणूस हवा आहे, ज्यामध्ये आपण मतदारांचा आजपर्यंत खूप कामं केलेली आहेत. अनेक जाऊन आपल्याला दुरून दुरून आपली दानगाव, गोरड, इकडे पूर्ण मार्डी सर्कल मधून दुरून दुरून मला फोन यायचे, मारुती भाऊ तुम्ही कुठं आहे? मी मारेगावात आहो. माझं थोडं असं असं काम आहे. ते काम मी प्रत्येकाच्या पोलीस स्टेशनचं असो, पंचायत समितीचं असो, तहसीलचं असो, अन्य कोणतंही असो, प्रायव्हेट काम असो, घरगुती असो, हे काम मी प्रत्येकाचे केलेले आहे. त्याच्यामुळेच मला आत्मविश्वास आहे की जनता माझ्यासोबत आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत होते मार्डी गणातून पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार मारुतीभाऊ गौरकार आणि त्यांनी मार्डी गणातून पंचायत समिती निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवली असून मी नक्कीच जनतेच्या भरोशावर आणि मी त्यांनी केलेल्या कामावर निवडून येईल अशी त्यांनी या ठिकाणी ग्वाही दिली.